नमस्कार, आपलं गाव आपलं खानपानमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी आलेलो आहे आमच्या ता पारनेर तालुक्यातील आमचं जे गाव आहे हंगे गाव, आणि तिथे आमचा वाडा आहे, पूर्वजांचा वाडा आहे आमचा हा. आणि ह्या वाड्याला तो ह्या दरवाज्यावरून तुम्हाला लक्षात येत असेल ह्या दरवाजाची रचना. तर हा जो वाडा आहे आमचा, ह्या वाड्याला कमीत कमी दीडशे ते दोनशे वर्षे कमी कमी झालेले आहेत. तर आपण आतमध्ये बघूया, अजून हा वाडा आहे. आतल्या बाजूला काही नवीन गोष्टी पण आम्ही केलेल्या आहेत. जर असं बऱ्याच वेळा असं वाटतं की वाडा आहे म्हटल्यावर आतमध्ये जुन्या गोष्टी बघायला भेटतील, पण असं काय तसं नाही आहे. हा पूर्वी खानाचा वाडा होता, पण आता कालान कालानुसार आम्ही त्याच्यामध्ये ब परिवर्तन केलं आहे, कारण बऱ्याच वेळा पडझड वगैरे झालेली आहे. तर ती एंट्री आहे, हा दरवाजा. आपण आता आतमध्ये जाऊया. थोडं लांबून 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 थोडं लांबून. आता हा जो भाग आहे, आता तुम्ही बघताल इथे इकडे पलीकडे सुद्धा एक भिंत आहे. इथे अर्धा भाग हे दाखव, ही जी भिंत दिसते ह्याच्या पलीकडे सुद्धा आपला वाड्याचा अर्धा भाग आहे, तो पण मी पुढे आपल्याला दाखवणारच आहे. आता मी जिथे उभा आहे ह्याला आम्ही पूर्वापासून ह्या भागाला आम्ही चौक म्हणतो. इथे पूर्वी आमची ह्या बाजूला इथे रांजण असायचे, ज्याच्यामध्ये पाणी वगैरे असायचं, स्टोरेज असायचं. म्हणजे मी माझ्या लहानपणापासून ते बघत आलेलो आहे, पण कालांतराने ते बंद झालं. आणि आता इथे बघ बघताल तुम्ही जिथे चूल आहे त्या जागेला गोठा होता. त्या गोठ्यामध्ये गाया असायच्या, म्हशी असायच्या, बकऱ्या असायच्या. पण आता कालांतराने जो तो आपल्या आपल्या आता आपली जी नवीन पिढी आली त्याच्यामध्ये कसं आहे, जॉब्स वगैरे लागलेत, त्यामुळं जनावर जे आहेत त्याच्याकडे लक्ष द्यायला आता सध्या कोणी नाही आहे. तर मग आता हा जो चौक आहे, आता आपण या आपण बघूया इथे. आता हा जो बघतात हा म्हणजे म्हणजे आमचा रहदारीचा म्हणजे रोजचा हॉल जर म्हटलं आपण तर तो आहे. ह्या तिच्या भिंती आहेत ज्या थोड्याशा आता आम्ही चेंज केलेल्या आहेत. पूर्वी आमच्या इथे असे देवळी वगैरे असे, देवळी म्हणजे आपले एक हे ठेवण्यासाठी वस्तू किंवा असे भाज्या वगैरे ठेवण्यासाठी स्टोरेज करण्यासाठी देवळ्या असायच्या, ते आता नाही आहेत. आता ह्याच्या जर खाली आपण बघितलं, हा जो भाग आहे ह्या भागामध्ये एक पडवी किंवा आपण जे म्हणू शकतो भुयार, तर भुयारच इथे एंट्री आहे. पण आता कसं आहे, ते भुयारामध्ये आता कोण जात नाही, त्यामुळे आम्ही ते परमनंटली बंद करून टाकले, कारण आतमध्ये बरीचशी पडझड वगैरे झालेली. तर त्याप्रमाणे आता आपण बघूया, हे आमचं किचन आहे. हे इथे पहिले ओसरी होती, मोकळी ओसरी आपण ज्याला म्हणतो, पण आता आम्ही त्याचा कालांतराने आम्ही आता ह्याचं किचन करून घेतलेलं आहे. मग आता इथे जर आपण आलो तर ही जी मशीन तुम्ही बघताल, तुम्हाला वाटेल मशीन काय दाखवते, तर मशीनचं सांगण्याचं मला कारण एकच आहे की आमच्या तालुक्यामध्ये सगळ्यात पहिली जर कांडप मशीन, मिरची कांडप मशीन आहे ही. ह्याच्यात मिरचीचा का मसाला बनतो. आणि तालुक्यामध्ये जर सगळ्यात पहिली तीस प तीस बत्तीस वर्षापूर्वी ही मशीन आम्ही आणलेली आहे आमच्या चुलत्यांनी. तर ह्या मशीनला तालुक्यातली सगळ्यात पहिली मशीन आमची ही मशीन आहे. त्याचं दाखवायचं कारण एकच आहे. जसं आता ती मशीन दाखवली तशी ही सुद्धा एक मशीन आहे आपली, ह्याची शेवयांची मशीन. जसं तिला तीस बत्तीस वर्ष झाले त्याचप्रमाणे ह्या मशीनला पण तसेच ते दोन्ही एकत्रच आम्ही आजूबाजूला म्हणजे काही वर्षाच्या अंतराने घेतलेली. पहिली ती मशीन, नंतर ही. आता हा एक भाग आहे जिथे आता आम्ही सध्या, जिथे आता मी उभा आहे इथे माझे सगळे बघा, हे माझे चुलत बंधू आहेत, हे सगळे थोरले बंधू आहेत आमचे. त्यांचं नाव जगदीश हरिश्चंद्र सूर्यवंशी आहे. ते आमचे चुलते आहेत. हे माझ्या मुली, आई, इथे आमची वहिनी, हे आमच्या वहिनी आहेत, हे आमच्या मिसेस. तुम्हाला आता जर बघताल तर ही आमचा बॅक साईड आहे वाड्याची, पण रहदारी आमची इथनं सुद्धा आहे बॅक साईडने. हे तिथपर्यंत आमचा वाडा आहे त्या काळ्या भिंतीपर्यंत. आणि इथे समोरच्या बाजूला अशी शेती वगैरे आजूबाजूला आहे. तर अशा पद्धतीचा आमचा हा वाडा आहे. पूर्वापार जसं मी तुम्हाला सांगितलं दीडशे दोनशे वर्षाच्या आसपास आमच्या ह्या वाड्याला झालेले आहेत. दाखवायचं कारण एकच की एक जुनी ठेव कशा पद्धतीने आम्ही गावाकडे जपलेली आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपा करून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि एक रिक्वेस्ट आहे माझी की जनतेला की आमचे सबस्क्रायबर्स खूप कमी आहेत, तर प्लीज सबस्क्रायबर्स सबस सबस्क्रिप्शन वाढवा.